नमस्कार मंडळी, आपल्याला नेहमी वाटत असतं की इतरांचं आयुष्य आपल्यापेक्षा जास्त चांगलं आहे, ते आपल्यापेक्षा जास्त आनंदी आहेत. पण खरंच तसं असतं का? तेच आज आपण जाणून घेणार आहोत कावळ्याच्या गोष्टीमधून. ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात दडलंय आनंदाचं रहस्य. एक कावळा त्याच्या आयुष्यात समाधानी होता, पण एके दिवशी त्याने पांढऱ्या शुभ्र हंसाला पाहिलं आणि त्याला वाटू लागलं की मी काळा, हा हंस इतका पांढरा, हा नक्कीच सर्वात आनंदी पक्षी असणार. कावळा हंसाकडे गेला आणि त्याने त्याला विचारलं, तू सर्वात आनंदी पक्षी असशील ना? हंस म्हणाला, मी तर आनंदी होतो, पण जेव्हा मी पोपटाला पाहिलं तेव्हा मला वाटलं की खरा आनंदी तर पोपट आहे, कारण त्याच्याकडे दोन रंग आहेत. कावळा आता पोपटाकडे गेला आणि त्याने पोपटाला विचारलं, तू सर्वात आनंदी पक्षी असशील ना? पोपट म्हणाला, मीही आनंदी होतो, पण जेव्हा मी मोराला पाहिलं तेव्हा मला जाणवलं माझ्याकडे फक्त दोनच रंग आहेत, पण मोराकडे कितीतरी रंग आहेत. खरा आनंदी तर मोर आहे. कावळा मग मोराला भेटायला प्राणी संग्रहालयात गेला. तिथे शेकडो लोक मोर पाहायला आले होते. लोक निघून गेल्यावर कावळ्याने मोराला विचारले, तू तर नक्कीच सगळ्यात आनंदी पक्षी असशील. मोर हसायला लागला आणि म्हणाला, हो, माझे रंग सुंदर आहेत, पण याच सौंदर्यामुळे मी या पिंजऱ्यात अडकलोय. मी जेव्हा या प्राणी संग्रहालयाचं नीट निरीक्षण केलं तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की फक्त कावळा हाच असा पक्षी आहे जो मुक्त आहे, पिंजऱ्यात नाही. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून माझ्या मनात विचार येतोय की जर मी कावळा असतो तर मी आनंदाने मुक्तपणे सर्वत्र फिरू शकलो असतो, मी खूप आनंदी राहिलो असतो. मित्रांनो, आपण सगळे इतरांशी तुलना करत राहतो आणि आपल्याला जे मिळालं आहे त्याची कदर करत नाही. खरा आनंद हा तुलना करण्यात नाही, तर आपल्या आयुष्यातील गोष्टींचं मोल करण्यात आहे. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलासी. म्हणून आजपासून एकच ठरवा, तुलना सोडा आणि आपल्याला मिळालेलं आयुष्य आनंदाने जगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि बी पॉझिटिव्ह या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep going, keep growing. Bye.